सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्त्यासाठी काय करायचं हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडतोच. तर आता चिंता कशाला, आज मी तुम्हाला अगदी झटपट 5 मिनिटात तयार होणारा गव्हाच्या पिठाचा कुरकुरीत डोसा दाखवणार आहे. डोसा म्हटलं की अनेकदा डाळ तांदूळ भिजवायचे, ते आंबवायचे याचं टेन्शन येतं, पण हा डोसा अगदी झटपट होतो आणि तितकाच पौष्टिक आणि चविष्ट देखील लागतो. या पौष्टिक आणि कुरकुरीत डोसांसोबत खाण्यासाठी तुम्हाला एक झटपट आणि मस्त चविष्ट अशी टोमॅटोची चटणीसुद्धा दाखवणार आहे. डोसे बनवता बनवता एका बाजूला ही टोमॅटोची चटणीसुद्धा तयार होते. चला तर मग लगेचच पाहूया झटपट, चविष्ट आणि कुरकुरीत अवघ्या 5 मिनिटात तयार होणारा गव्हाच्या पिठाचा डोसा आणि सोबत खाण्यासाठी मस्त आणि चटपटीत अशी टोमॅटोची चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. गव्हाचा कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी सर्वात आधी एका बाउलमध्ये मेजरमेंट कपचा अर्धा कप एवढं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. घरातल्या कोणत्याही एका पेल्याचा, वाटीचा वापर तुम्ही करू शकता. तर 1 कप भरून आपल्याला इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्येच पाव कप एवढं मी बारीक रवा घातला आहे. म्हणजे जेवढं आपलं गव्हाचं पीठ असेल त्याच्या अर्धा आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर जाड रवा उपम्याचा असतो तो थोडासा मिक्सरला फिरवून तुम्ही यामध्ये घालू शकता, म्हणजे डोस्याचं टेक्स्चर छान येईल. आता हा डोसा आणखी स्वादिष्ट आणि पौष्टिक होण्यासाठी यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा, 10 ते 12 कढीपत्त्याची बारीक चिरलेली पानं, थोडासा किसलेला गाजर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. भरपूर भाज्या तुम्ही घालू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात, घरात ज्या भाज्या आहेत त्या भाज्या बारीक चिरून यामध्ये घालू शकता. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा भरून जिरे घालायचं आहे आणि त्याचप्रमाणे आज मी इथे हिरवी मिरची घातली नाही आहे, त्यामुळे अर्धा चमचा इथे मी चिली फ्लेक्स घालणार आहे. तुम्ही हिरवी मिरची बारीक चिरून इथे घालू शकता. लहान मुलांना द्यायचं असेल डोसा तर शक्यतो मी हिरवी मिरची बारीक करून घालत नाही, त्याऐवजी असा चिली फ्लेक्स घालते. आणि सर्वात शेवटी पिठाच्या हिशोबाने आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदाच पाणी घातलं तर मात्र पिठामध्ये छोट्या छोट्या गुठळ्या बनू शकतात, त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं आणि त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा पाणी घालायचं आणि परत मिक्स करून घ्यायचं. आपल्याला यामध्ये पाणी किती घालायचं आहे तर अंदाज घेऊनच आपल्याला पाणी घालावं लागेल. आपण नेहमी जसे घावण्यासाठी बनवतो पीठ अगदी पातळसर, त्याचप्रमाणे आपल्याला इथे देखील पीठ बनवायचं आहे. इथे मी पातळसर मिश्रण बनवले. आता ते 5 मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवूया आणि एक झटपट अशी मस्त या डोसासोबत खाण्यासाठी टोमॅटोची चटणी बनवूया. टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी गॅसवर मी एक कढईमध्ये 1 चमचा भरून तेल चांगलं गरम करून घेतलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला 4 ते 5 अख्ख्या सालं न काढलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि इथे मी 2 कमी तिखट असलेल्या लाल सुक्या मिरच्या घालणार आहे. आता मंद आचेवर आपल्याला लसणाच्या पाकळ्या आणि सुक्या लाल मिरच्या परतवून घ्यायच्या आहेत अगदी अर्धा ते 1 मिनिटं. हलकासा असा सोनेरी रंग आला आणि मिरच्या छान अशा कडकडीत झाल्या की आपल्याला लगेचच ह्यामध्ये 2 चमचे भरून तीळ घालायचं आहे. तिळामुळे या चटणीला खूप छान स्वाद येतो आणि एक प्रकारचा घट्टपणा देखील येतो. तीळसुद्धा फक्त अर्धा मिनिटं आपल्याला तडतडेपर्यंत आणि हलकासा रंग बदलेपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. तिळाचा थोडासा कच्चेपणा गेला, तीळ छान खमंग झाले की यामध्ये एक मोठा पिकलेला टोमॅटो मी असं कापून घातला आहे. छोट्या आकाराचे टोमॅटो असतील तर 2 टोमॅटो कापून घातले तरीही चालेल. आता मंद आचेवरच आपल्याला हे टोमॅटो असे थोडेसे परतवून घ्यायचे आहेत आणि लगेचच ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटोसुद्धा लवकर आपले शिजले जातील. पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मीठ टोमॅटोमध्ये आणि यावर आता झाकण लावून आपल्याला मध्यम आचेवर एक 2 ते 3 मिनिटं वाफ घ्यायची आहे. इथे 2 ते 3 मिनिटं झाली आहेत. आता मी झाकण उघडून बघते. टोमॅटो बघा कसे मस्त शिजले आहेत, अगदी मऊसूद झाले आहेत. आता गॅस लगेचच बंद करून घ्यायचा आहे आणि हलकेसे हे टोमॅटो आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. हलकेसे टोमॅटो थंड झाले की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे टोमॅटो घालून घ्यायचे आहेत आणि थोडंसं गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि छान मिक्सरला आपल्याला याची बारीक अशी पेस्ट तयार करायची आहे. तयार झालेली चटणी एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. चटणी फारच आता घट्ट आहे. टोमॅटोचा घट्टपणा आणि तिळाचा घट्टपणा यामध्ये उतरला आहे, त्यामुळे मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून मी चटणीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करणार आहे. ही चटणी डोस्यासोबत तुम्ही अशीच नुसतीसुद्धा खाऊ शकता, फार छान लागते. पण आणखीन स्वादिष्ट होण्यासाठी यामध्ये एक आपण फोडणी देऊ. त्यासाठी कडल्यामध्ये 1 चमचा तेल मी कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. छान मोहरी तडतडली की थोडीशी कढीपत्त्याची पानं घालून छान अशी कुरकुरीत होईपर्यंत परतवून घ्यायची आहे. आता ही तयार झालेली फोडणी या चटणीवर आपण घालून घेऊया. इथे मस्त झटपट चटपटीत चवीची आंबट गोड तिखट चवीची चटणी टोमॅटोची तयार आहे. तुम्हाला जर हलकीशी गोडसर हवी असेल तर थोडीशी साखरसुद्धा यामध्ये तुम्ही मिक्सरमध्ये चटणी वाटताना घालू शकता. चटणी बनवेपर्यंत आपलं मिश्रणसुद्धा थोडा वेळ सेट झालं आहे. आता एका पेल्याने मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. पहा किती घट्टपणा लगेचच ह्यामध्ये आला आहे. रवा छान फुलून आला आहे.
त्यामुळे यामध्ये आणखीन थोडं मी पाणी घालणार आहे आणि पातळसर ह्याचं मिश्रण बनवून घेणार आहे. अगदी पातळसर, नेहमी आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे घावणे बनवतो त्याप्रमाणे करायचं आहे, म्हणजे डोस्याला छान अशी जाळी पडेल. आता इथे मी मिश्रण बनवून घेतलं आहे, लगेचच याचे डोसे बनवून घेऊया. डोसे बनवण्यासाठी गॅसवर मी इथे तवा चांगला गरम करून घेतला आहे. अगदी कडकडीत मोठ्या आचेवर गरम करून घ्यायचा आहे आणि एका ब्रशच्या मदतीने किंवा कांद्याने, टिश्यू पेपरने, कशानेही तुम्ही थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. एकदा तवा छान गरम झाला की गॅसची आच इथे आपल्याला मोठीच ठेवायची आहे आणि एकदा मिश्रण असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि तव्यामध्ये कडेपासून मिश्रण सोडत यायचं आणि त्यानंतर मध्यभागी यायचं. थोडंसं वरून आपल्याला हे मिश्रण सोडायचं आहे, म्हणजे छान अशी जाळी पडली जाते. एकदा डोसा असा छान घालून झाला तव्यावर की गॅसची आच आपल्याला मोठीच ठेवायची आहे. कारण काय, तर इथे आपण आज गव्हाच्या पिठाचे डोसे करतोय, त्यामुळे गव्हाला थोडा चिकटपणा असतो. तांदळाच्या पिठाप्रमाणे हे डोसे लगेचच कोरडे बनत नाही, त्यामुळे गॅस मोठा ठेवायचा आणि वरचं मिश्रण थोडंसं कोरडं व्हायला वेळ द्यायचा. थोडंसं मिश्रण वरचं असं छान कोरडं झालं की ह्यावर आपल्याला थोडंसं तेल किंवा तूप तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकता. ब्रशने मी थोडंसं लावून घेणार आहे. एकदा तेल लावून झालं की आता मात्र आपल्याला गॅसची आच अगदीच मंद करायची आहे आणि छान कडा सुटेपर्यंत 2-3 मिनिटं आपल्याला डोसा शेकून घ्यायचा आहे. इथे 2-3 मिनिटांनंतर डोस्याच्या कडा पहा छान सुटल्या गेल्या आहेत. छान वरून कोरडासुद्धा डोसा झाला आहे. आता हा डोसा आपल्याला उलटवून घ्यायचा आहे. गव्हाचं पीठ असल्यामुळे ते थोडंसुद्धा कच्चं राहता कामा नये, कच्चेपणा जाणवता कामा नये, त्यामुळे दुसऱ्या बाजूने सुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला शेकून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा छान एखाद मिनिट हा डोसा मी असा मंद आचेवर शिजवून घेतला आहे आणि आता हा डोसा बघा किती मस्त आणि कुरकुरीत झाला आहे. इथे तुम्हाला मी आवाज सुद्धा ऐकवते, त्यावरूनच तुम्हाला समजेल किती मस्त कुरकुरीत झाला आहे. आता हा डोसा मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने दुसरा डोसा सुद्धा तुम्हाला मी करून दाखवते. मोठी आच गॅसची करायची आणि छान तवा कडकडीत गरम करून घ्यायचा, थोडंसं तेल लावून घ्यायचं. तवा छान एकदा कडकडीत गरम झाला की मोठ्या आचेवरच एकदा मिश्रण असं ढवळून घ्यायचं आणि कडेने सोडत येऊन मध्यभागी थोडं अंतर ठेवून सोडून घ्यायचं. तुम्हाला माझी ही आजची जाळीदार कुरकुरीत गव्हाच्या पिठाचा डोसा आणि टोमॅटो चटणी बनवण्याची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील.
मिश्रण एकदा ओतून झालं की मोठ्या आचेवरच वरचं मिश्रण कोरडं होईपर्यंत वाट बघायची आणि त्यावर थोडंसं तेल तूप लावून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची आच अगदीच मंद करायची आणि छान कडा सुटेपर्यंत आपल्याला हा डोसा मंद आचेवरच शेकून घ्यायचा आहे. दुसरा डोसासुद्धा छान कडा सुटेपर्यंत मी शेकून घेतला आहे. आता तो उलटवून पुन्हा एकदा एखाद मिनिट आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घ्यायचा आहे. इथे दुसरा डोसा सुद्धा छान असा दुसऱ्या बाजूने शेकून झाला आहे आणि दुसरा डोसा सुद्धा बघा किती मस्त आणि कुरकुरीत झाला आहे. दुसऱ्या डोसाचा सुद्धा मी तुम्हाला आवाज ऐकवते, पहा किती मस्त कुरकुरीत झाला आहे. आता हा डोसा सुद्धा मी सर्व करून घेणार आहे. इथे मी तयार केलेले दोन्ही डोसे सर्व करून घेतले आहेत आणि त्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी टोमॅटोची चटणी. तयार केलेला डोसा मी तुम्हाला उघडून दाखवते, पहा किती जाळीदार झाला आहे आणि तितकाच कुरकुरीत सुद्धा. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या सर्व टिप्स वापरून हा मस्त असा गव्हाच्या पिठाचा कुरकुरीत डोसा करून बघा आणि कसा झाला ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.